SATPUR पंचक्रोशीतील नामांकित असणारे साईनाथ हॉस्पिटल यांचा एक अनोखा उपक्रम यांनी राबवण्यात येत आहे. डॉक्टरांमधील खेळाडू वृत्ती ही जागी करण्यासाठी दिनांक तेरा एप्रिल रोजी साईनाथ हॉस्पिटलच्या वतीने भव्य क्रिकेट बॉक्स स्पर्धेचं आयोजन केलं आहे. सायंकाळी पाच ते अकरा या वेळेत ही बॉक्स स्पर्धा सुरू होणार असून NASHIK जिल्ह्यातील आणि शहरातील डॉक्टरांनी सहभाग घ्यावा असं आवाहन डॉक्टरांनी केलं आहे.
नमस्कार, मी doctor Sunil Bhoye, Shri Sainath multispeciality hospital director इथे कार्यरत आहोत. अं, साधारणतः आजच्या धगाधगीच्या जीवनामध्ये अ, एक स्ट्रेस बस्टर म्हणून आपण एक अ, येत्या तेरा एप्रिलला एक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करत आहोत. ह्याच्यामध्ये जवळपास आपल्या आजूबाजूचे जे गावं आहेत, फॉर एक्झाम्पल म्हणा पेठ, त्र्यंबक, महिरावणी इथले जे काही डॉक्टर्स मंडळी आहेत, आमचे मित्र आहेत, त्यांच्यासाठी एक क्रिकेट स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे महिरावणी इथे. ते एक बॉक्स क्रिकेट असणार आहे, साधारणतः पाच ते अकरा वाजेपर्यंत तिथे अ, साधारणतः मॅचेस खेळवल्या जातील आणि आपल्या साईनाथ हॉस्पिटलतर्फे आपण बक्षिसांचं पारितोषिक हे जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर असे आकर्षक असे एक उपक्रमसुद्धा आयोजित केले आहे. त्याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल एखाद्या आपल्या डॉक्टर मित्राला भविष्यात काही इकोची गरज भासली, ई सी जीची गरज भासली तर त्याच्या हिशोबाने आपण त्यांना फ्री कन्सल्टेशनसुद्धा करणार आहोत. प्लस इकोची तपासणी, टी एम टी याचेसुद्धा फ्री कन्सल्टेशन आपण करणार आहोत. तर माझं असं एक आव्हान आहे की जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळींनी किंवा डॉक्टर्स फ्रेंड्सने यावा आणि ह्या स्पर्धेचा एक आनंद घ्यावा, ही माझी कळकळीची विनंती. नमस्कार.
सर, या अनो अनोख्या उपक्रमाची आपल्याला संकल्पना नेमकी सुचली कशी, त्याबद्दल काय सांगणार?
त्याबद्दल मी असं सांगू शकतो की आजच्या जीवनामध्ये डाय आजार बघता डायबिटीज, बी पी, थायरॉइड हे सगळं काही बघता पेशंटचं प्रमाण फारसं वाढलेलं आहे. त्यामुळे डॉक्टरांना एक स्ट्रेस ह्या कामातून एक छोटीशी वेळ काढावी आणि स्ट्रेस बस्टर म्हणून एक क्रिकेटचा आनंद घ्यावा, याच्यासाठीच ही संकल्पना आम्ही योजलेली आहे.
Tushar Dhepale, Atal news, Satpur.